भारतातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे भव्य कृषी प्रदर्शन कळस कृषी प्रदर्शन दहा, अकरा, बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. ठिकाण संगमनेर अकोले महामार्ग, कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. पाथर्डीच्या जयभद्रा ग्रुप आयोजित भव्य खुल्या टेनिस बॉल स्पर्धेचं बक्षीस मान्यवरांच्या हस्ते नुकतंच वितरित करण्यात आलं. तालुक्यातील कोरडगाव येथील जयभद्रा ग्रुपच्या वतीनं गेली बारा दिवसांपासून क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करून विविध जिल्ह्यातील बत्तीस संघांनी यामध्ये सहभाग घेतला. खुल्या वर्गासाठी भव्य दिव्य अशी टेनिस बॉल क्रिकेटची पर्वणी कोरडगावचे माजी सरपंच भोरू उर्फ रवींद्र म्हस्के यांनी जयभद्रा ग्रुपच्या माध्यमातून खेळाडूंना उपलब्ध करून दिली आहे. नुकत्याच या शेवटच्या सामन्यातील विजेत्या संघाचा बक्षीस वितरण कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमासाठी वंचित आघाडीचे प्राध्यापक किसन चव्हाण, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष गोकुळ दौंड, रणजित बेळगे, बंडूशेठ भांडकर, आकाश पवार, काकासाहेब म्हस्के, साहेबराव देशमुख, विनायक देशमुख, बाबा देशमुख यांची उपस्थिती होती.
क्रिकेट असो, कुस्त्या असो, सगळ्याच लढायांमध्ये, नुसतं क्रिकेट आणि कुस्त्याच नाही तर दोन हाताच्या लढाईमध्ये कोरडगाव पुढे असतं. आणि म्हणून पाथर्डी तालुक्यामध्ये सगळ्याच तरुणांना, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या तरुणांना एकत्रित घेऊन एक चांगल्या प्रकारची सांघिक भावना निर्माण करण्याचं काम विशेष करून जयभद्रा ग्रुपचे आणि आमचे टायगर फोर्सचे तालुका अध्यक्ष रवींद्र म्हस्के, त्यांचे सर्व सहकारी, आकाश असेल, आशीर्वाद असेल, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सातत्यानं करतात. मित्रांनो, या सगळ्या सांघिक भावनेतनं आपल्यामध्ये सुद्धा एकीचं भावना निर्माण व्हावी. खरं म्हणजे आज ग्राउंडवरती तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नवे नवे जगामध्ये आपल्या भारत देशाची ओळख तरुणांचा देश म्हणून ओळखली जाते. फक्त हा तरुण हा विधायक दिशेने गेला पाहिजे, चुकीच्या दिशेने जाता कामा नये. आणि म्हणून सातत्यानं ग्राउंडवर आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बघतो की हृदयविकाराचं प्रमाण खूप लवकर होत आहे. पूर्वी सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे असं वाटायचं, परंतु अलीकडच्या काळामध्ये खूप कमी वयामध्ये तरुणांना हृदयविकाराचे आजार या ठिकाणी घडतायत, जडतायत. त्याचं कारण आपलं तरुणांचं आणि ग्राउंडचं नातं अलीकडच्या काळामध्ये कमी झालेलं आहे. आणि म्हणून ते नातं सातत्यानं जोडलं जावं येनकेन प्रकारे. दिवसभरातनं अर्धा तास आपला तरुण ग्राउंडवरती असला पाहिजे. खरं म्हणजे ग्राउंड आणि माणूस वयाची अट नाही, किती वय झालं तर ग्राउंडवरती असलं पाहिजे. आणि म्हणून हे आयुष्य जगायचं असेल, अगदी निरोगी आयुष्य जगायचं असेल तर ग्राउंड सोबत आपण असलं पाहिजे.
तर या स्पर्धेविषयी जयभद्रा ग्रुपचे अध्यक्ष तथा भारतीय टायगर फोर्सचे तालुका अध्यक्ष आणि कोरडगावचे माजी सरपंच रवींद्र उर्फ भोरू म्हस्के आणि दीपक कुसळकर यांनी सविस्तर माहिती दिली.
ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच नव्हे तर सालाबादप्रमाणे याही वर्षी क्रिकेटचा रणसंग्राम, क्रिकेटचा कुंभ मेळावा पार पडलेला आहे. आणि या स्पर्धेसाठी जे अहोरात्र झटणारे आमचे नेते आदरणीय वडार समाजाचे नेते तसेच टायगर फोर्सचे तालुका अध्यक्ष आदरणीय भोरुशेठ म्हस्के यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली ही टुर्नामेंट अतिशय यशस्वी पार पडलेली आहे. आणि या स्पर्धेसाठी आजच्या शेवटच्या फायनलच्या सामन्यापर्यंत जवळजवळ बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला आणि या बत्तीस संघांनी या आमच्या कोरडगावच्या गावामध्ये येऊन क्रिकेटचा जो कहर आहे, क्रिकेटचा जो जलवा आहे तो सर्वांना त्यांनी सादर केलेला आहे. आणि या बत्तीस संघांना सहकार्य करण्याचं काम खऱ्या अर्थाने ज्या गावाने केलेलं आहे त्या गावाचं नाव आहे कोरडगाव. आणि या कोरडगावमुळेच आमच्या ग्रामीण खेळाला, त्यामध्ये क्रिकेट असेल, कुस्ती असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, या सर्व खेळां खेळांना प्राधान्याने अग्रक्रम देण्याचं काम आमचे नेते आदरणीय भोरुशेठ म्हस्के हे करतायत. आणि क्रिकेटच्या स्पर्धेला मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाचा वाटा त्यांचा आहे. आज ही स्पर्धा, या स्पर्धेचा शेवट झालेला आहे. या शेवटच्या सामन्यामध्ये, फायनलच्या सामन्यामध्ये कोरडगाव आणि राहुरी या दोन संघात फायनलचा सामना झाला. यामध्ये दणदणीत विजय हा राहुरीच्या संघाने मिळवलेला आहे आणि कोरडगावच्या संघाने मोठं मन दाखवून राहुरीच्या संघाला विजेत्याच्या पदावर नेऊन ठेवण्याचं काम आमच्या कोरडगावच्या या संघाने केलेलं आहे. या स्पर्धेसाठी आमच्या सर्वच आयोजकांनी तसेच आमच्या ग्रामस्थांनी तसेच भोरुशेठ म्हस्के मित्र मंडळाने मोलाचा सहभाग नोंदवलेला आहे, मोलाचा वाटा त्यांचा आहे. म्हणूनच ही टुर्नामेंट आज यशस्वी पड-, पार पडलेली आहे.
जय भद्रा ग्रुपच्या वतीने आम्ही क्रिकेटचे स्पर्धा दरवर्षी, मागच्या वर्षी एकतीस हजार रुपये बक्षीस ठेवलं होतं पहिलं, आणि या वर्षी एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस आम्ही ठेवलं आणि पुढच्या वर्षी एकाहत्तर हजार रुपयाचं ठेवणार आहे. त्याच्यामुळं आमच्या संघटनेच्या पोरांना आणि आमच्या टीमच्या पोरांना शुभेच्छा देतो.
सुभाष सातपुते, भागवत काकडे, आकाश म्हस्के, सतीश भोसले, अनिल सरोदे, आशीर्वाद कचरे, अशफाक सय्यद आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रथम बक्षीस एकावन्न हजार, द्वितीय एकतीस, तृतीय एकवीस आणि चतुर्थ अकरा हजार, तर उत्तेजनार्थ लाखोंची बक्षिसं संघांना देण्यात आली आहेत. तर व्यक्तिगतही बक्षिसं वितरित करण्यात आली आहेत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.